उद्दिष्ट दादा क्लिअर आहे की आमच्या कोकणवासींचे जीव एवढे स्वस्त नाही आहेत. आज एवढे वर्ष मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग बनतोय आणि त्या महामार्गामध्ये 3000च्या वरती जर लोक ऑन रेकॉर्ड मृत्युमुखी पडतात आणि हे भविष्यात घडू नये. म्हणजे काही ठिकाणी आपण बोलतोय की अजून देखील रस्ता अरुंद आहे, काही ठिकाणी रस्त्याचं काम सुरू आहे, तर काही ठिकाणी रस्ता चांगल्या दर्जाचा देखील झालेला आहे. तर चांगल्या दर्जाचा झालेल्या रस्त्याला मी अभिनंदन करतो, त्यांचा धन्यवाद देखील बोलतो. पण चांगल्या रस्त्याला देखील काही ठिकाणी मदत खड्डे आहेत आणि ते खड्डे नागरिकांचे प्राण घेतात आणि हे कुठेतरी कोकणवासींचे प्राण वाचावेत म्हणून हा संबंधितांना ते जे पोटहोल्स आहेत, जे बॅडपॅच आहेत, त्याच्यानंतर ब्लॅक स्पॉट आहेत, दिशादर्शक फलकांचा अभाव आहे, या सर्वांचे GPS latitude लॉंगिट्यूडच्या आधारे फोटोग्राफ्स घेऊन ते कन्सर्न ऑथॉरिटीजना पाठवण्याचं काम सुरू आहे, कन्सर्न लोकप्रतिनिधींना पाठवण्याचं काम सुरू आहे. आणि सर्व हे ओपन फॉर ऑल आहे. जे काय चाललं आहे हे कोकणासाठी चाललं आहे, कोकणातील रस्त्यांसाठी. कारण की जर कोकणामध्ये रस्ता जर चांगलाच असेल तर कोकणाचं अर्थकारण बदलेल. आणि हे जर झालं म्हणजे एखादा अपघात झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबियावरती काय त्याचा परिणाम होतो हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे आणि हे कुठेतरी थांबावं याच्यासाठी एक नागरिक म्हणून मी हे प्रवास सुरू करतो आहे, एक सुजाण नागरिक म्हणून. तर याच्यासाठी तुम्हाला कसं सहकार्य करायचं आहे? मला कोणतीही तुमची ना पैसा नको ना बाकी इतरचं माझ्यासोबत चालत नाही तरी चालेल, पण काढलेला जो काही डेटा आहे तो कन्सर्न ऑथॉरिटीजना पाठवण्याचं कृपया काम करा, जेणेकरून की आपल्या एका प्रयत्नाने एखाद्याचं प्राण वाचेल. आणि जो काही म्हणजे एक पोटहोल जर आपण जर भरला गेला 24 तासाच्या आत किंवा लवकरात जेवढ्या लवकर होईल तर ते आपल्याला चांगलं होईल. सर्व संघटनांना विनंती असेल, कोकणवासियांना देखील माझे, की एका छताखाली येऊन एका या आपल्या विषयासाठी एकजुटीने काम करूयात तर आणि तरच हे आपले प्रश्न सुटतील. तर याच्या मागचं नेमकी कारण म्हणजे तुम्ही अतिशय चांगला मला प्रश्न विचारलेला आहात. तर त्यांच्या वेदना म्हणजे खरंच बोलतो ना, ज्यांच्या घरातला, ज्यांच्या कुटुंबियातला माणूस जातो, ज्याच्या कुटुंबियाला त्या गोष्टी सहन कराव्या लागतात, तर त्या जाणून घेतल्या नक्की म्हणजे ज्याचं जळतं ना त्यालाच कळतं ही अशी परिस्थिती आहे. तर त्यांच्या घरात गेल्यानंतर अक्षरशः म्हणजे जो दुःखाचा डोंगर असताना देखील त्यांनी म्हणजे हे काम बघूनच त्यांनी देखील सांगितलं की अशा अशा कंडिशनने अपघात होतात. आणि अपघात झाल्यानंतर आता गडपचं देखील सांगतो तुम्हाला, अपघात झाल्यानंतर तो खड्डा भरला गेला नव्हता. 3 दिवसानंतर आम्हाला बातमी समजली, आम्ही तिथे गेलो, तो खड्डा बघितला, नक्की कसा ॲक्सिडेंट झाला याची चौकशी केली. त्यांच्या तोंडून ऐकल्यानंतर त्यांनी सांगितलं तो पेशंटला त्यांनी कोमामध्ये देखील ठेवलं होतं. आज त्या हॉस्पिटलचा खर्च गेला किती हो? वयोवृद्ध असल्या कारणास्तव त्यांना ॲडमिट कर, त्यांचा काही इन्शुरन्स वगैरे असतो तसा प्रत्येकाचा असं असं नाही आहे. मग त्यांना हॉस्पिटलचा खर्च, नाहक खर्च, मग तो खर्च देणार कोण ना? आणि दुसरी आणखीन गोष्ट, इतर महामार्गावरती अपघात झाल्यानंतर त्यांना काहीतरी नुकसान भरपाई केली जाते. आज मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या कोणाला काही सहकार्य किंवा मदत येईल आपण ऐकली आहेत का? आणि मदत जाण्यापेक्षा माझी तर म्हणणं एवढंच आहे की ह्या एवढ्याशा किलोमीटरचा टप्पा असताना देखील जर तुम्ही जर त्याच्यावरती जर स्ट्रिक्ट ॲक्शन घेऊ शकत नसाल, कन्सर्न ऑथॉरिटीने आज चालल्यानंतर उद्या एखाद्याला वाटलं पाहिजे, जर बाबा कामच होतं, देश सेवाच जर करायची तर चैतन्य चालतो, आज त्यांनी फोटो पाठवला आता ते आता आणि त्याच्यासोबत त्याच्यापेक्षा त्याच्या पुढचे जर पॅचेस जर आपण भरून ठेवले तर काय वांदा होणार आहे का किंवा काय वाईट होणार आहे? जे क्रॅक्स गेलेले आहे त्याच्यावरती आता जर सोल्युशन टाकून ठेवलं, तुम्ही व्यवस्थित प्रॉपर फिल केलं तर तो भविष्यात तो तो पॅच खराब नाही होणार, तो रस्ता खराब नाही होणार. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, भविष्यात जाऊन मोठं गोष्टी होतात, त्याच्यावरती काम करणं गरजेचं आहे. आणि हे काम कधी होईल? जेव्हा जनता, नागरिक सुज्ञ होतील आणि सुजाण नागरिक म्हणून आपण पाठपुरावा करू. आपण प्रशासन असू दे, लोकप्रतिनिधी असून आपण या देशाचे नागरिक आहोत आणि या नागरिकाला सर्वात जास्त अधिकार आहे आणि या अधिकाराचा वापर त्यांनी करावा आणि संबंधितांना जाब विचारावा आणि संबंधितांकडून आपले हक्क, आपला जो हक्काचा रस्ता आहे तो करून घ्यावा. कारण की तर आणि हे केल्यानंतर आपल्या कोकणकरांचे प्राण वाचतील. आणि त्याचसोबत रस्त्याच्या सोबत काही ठिकाणी रस्ता चांगला आहे तर काही ठिकाणी मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून वाहन चालकांना देखील विनंती करेन की कृपया त्यांनी देखील वाहतुकीचे नियम पाळावेत. काही ठिकाणी हेल्मेटचा अभाव दिसतोय, काही ठिकाणी सीट बेल्ट ओव्हर स्पीडिंग वगैरे, तर आणि त्याच्यानंतर लेन कटिंग वगैरे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. याच्यासाठी नागरिकांनी सुजाण झालं पाहिजे तर आणि तरच आपली सर्वांची ही प्रगती उत्तम होईल आणि आरोग्य सर्वांचं चांगलं राहील. साहेब, टनेलबद्दल बोलायला गेलं तर खूप डिटेलमध्ये, मी इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर आहे, जे काही सिव्हिलच्या रिलेटेड जास्त काम आहे, पण आता जेवढ्या वर्ष चालल्यानंतर कळतंय त्या टनेलमधून जेवढं मी बघितलं की काही ठिकाणी मधून देखील पाणी म्हणजे पडत होतं खाली. त्याचसोबत चालत असताना माझे दोन तीनदा माझे पाय देखील स्लिप झाले. त्याचं कारण म्हणजे रस्त्यापासून साधारणतः 4 ते 5 फूट जास्त बोललं तरी चालेल की एवढ्या पद्धतीने एक माती अशी पूर्ण पडलेली आहे, त्याच्यामधून आता हे पाणी पडतं तर ते स्लिप होतं, स्किट होतं. तर ह्याच्याने कदाचित जर ज्याने गाड्या ज्या टनेलमधून पास होतात ते खूप स्पीडने देखील पास होत आहेत. तर आणि त्याचसोबत या टनेलमध्ये मी पाहिलं आणि माझ्याकडे एव्हिडन्स देखील आहे, त्याच्यामध्ये टनेलमध्ये काम सुरू आहे, पण त्याच्यामध्ये जे काही ड्रेनेज सिस्टम केलेलं आहे त्या ड्रेनेजमध्ये देखील त्यांचा माल पडलेला आहे आणि याच्याने म्हणजे पावसाळ्याच्या ह्याच्यामध्ये खूप ते हानिकारक होऊ शकते. तर भविष्यात त्याच्यावरती देखील सेन्सिटिव्ह पद्धतीने लक्ष देणं गरजेचं आहे. त्याचसोबत आता मी कोकणात आलो आहे, याचा अभ्यास चालू आहे माझा, कारण की डिटेलिंग जे माझा मित्र देखील नंदकुमार देखील सांगतो की बाबा लँडस्लाईड किंवा इतर ठिकाणी आपला निखिल देखील परशुराम घाटाच्या ठिकाणी मग याच्यावरती तज्ज्ञ करतात का? त्या तज्ज्ञांनी काम केलं पाहिजे ना तिथे राहून. ते जर एक वर्षामध्ये जर प्रोजेक्ट फेल होते किंवा 2 वर्षामध्ये, तर कधीपर्यंत चालणार? आणि फेल होऊन त्याच्यामध्ये माणसं दगावतात. ते कुठंतरी थांबण्यासाठी किती मोठी स्किल टीम आली पाहिजे याचा विचार झाला पाहिजे. नाही, काही ठिकाणी तुम्हाला सांगतो ना मी, कारण की मी स्पष्ट वक्ता असल्याकारणापासून दादा क्लिअर बोलतो, तर काही ठिकाणी ॲम्ब्युलन्स दिसल्या, ॲम्ब्युलन्स दिसल्यानंतर काही ठिकाणी NHAIच्या गाड्या देखील फिरताना देखील दिसल्या. ठीक आहे, तर मी रातवड यासारख्या ठिकाणी जात असताना असं देखील अनुभवलं की मी प्रयोग करून पण बघतो की जे दिलेले नंबर आहेत ते लागतात की नाही. तर मी जेव्हा डायल केले तेव्हा ते नंबर लागले नाही आहेत. ही अशी वस्तुस्थिती देखील मी अनुभवलेली आहे. तर प्रशासनाला सांगेन की नागरिकांचा खूप विश्वास आहे आपल्यावरती आणि त्या विश्वासाला तडा जाऊन देऊ नका. त्यांना व्यवस्थित फीडबॅक, त्यांना व्यवस्थित रिपोर्ट आला पाहिजे, कारण की प्राण वाचतो. दुसरी गोष्ट, आजचीच गोष्ट सांगतो, तुमच्या कशेडीच्या पुढून आल्यानंतर एक खड्डे किती जीवघेणे आहेत. त्याची गाडी खड्ड्यात आपडली आणि सेन्सरची गाडी म्हणजे सेन्सर वगैरे असल्या कारणास्तव ती गाडी बंद पडली. आता त्याला ती चालूच होईना, कारण की तो चालक आहे, तो मेकॅनिक थोडीच आहे. तर तो तिथंच बिचारा त्याचे 2-3 तास त्याचे वाया गेलेत आणि तो नंतर मग टोईंग बोला किंवा इतर गोष्टींनी कसा तरी बिचारा पोचला असेल अशी आशा करतोय. पण मग ह्या गोष्टी घडतात, तर त्याच्यासाठी यंत्रणा किती सज्ज झाली पाहिजे. आणि हे जे महत्त्वाची गोष्ट, आपत्कालीनवरती जो शासनाचा खर्च होतोय, म्हणजे एखादी जर कॉल गेला 112 असू दे किंवा इतर गोष्टीला, तर त्याला येण्या जाण्याचा खर्च पकडला तर हा खूप जास्त आहे आणि खर्च होऊच नये याच्यासाठी मी प्रयत्न करतो. का तर जर तुम्ही खड्ड्यांवरती काम केलं तर अपघात होणार नाही, ऑटोमॅटिक त्यांच्या कुटुंबियाचा माणूस वाचेल आणि आपला जो काही खर्च आहे, जो शासनाचा खर्च होणार आहे, जर पोलिसांची गाडी जाऊ दे, ॲम्ब्युलन्स जाऊ दे, त्यासोबत येणारा लोड, त्याच्यानंतर कागदोपत्री लिखाण आणि ह्याच्यामध्ये जाणारा सर्वांचा अमूल्य वेळ आणि हे वाचेल. याच्यासाठी प्रशासनाने prevention is better than cure या मुद्द्यावरती काम करत अपघातांच्या घडण्यापूर्वीच जर काळजी घेतली, दखल घेतली तर आपली खूप प्रगती होईल आणि खूप शासनाचा पैसा वाचेल असं मला वाटतंय.